खुनातील आरोपीस 12 तासाच्या आत अटक. संजयनगर पोलीस ठाणे यांची कारवाई. मयुरेश यशवंत चव्हाण, वय वर्ष 30, मूळ गाव राहणार भेंडवडे, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, सध्या राहणार शांतिनिकेतन शाळेजवळ बोळास प्लॉट, सांगली यास कोणीतरी अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून खून केला होता. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल होती. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक ऋतू खोखर यांचे मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी बयाजीराव कुरळे व पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली होती. सदर गुन्ह्यातील आरोपी याचा शोध घेतला असता पोलीस नाईक सदामते यांना त्यांचे गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की दिनांक 10 जून 2024 रोजी रात्री मयत व तीन अनोळखी इसम यांच्यामध्ये उत्तर शिवाजीनगर, सांगली, कुर्णे चौकातील मुन्ना कुर्णे यांचे देशी दारूचे दुकानासमोर किरकोळ भांडण झाले होते. त्यावरून त्या तीन अनोळखी इसमाचा शोध घेतला असता आरोपी प्रतीक रामचंद्र शितोळे, वय वर्ष 23, राहणार जुना कुपवाड रोड, श्यामनगर पाण्याचे टाकीजवळ, कुपवाड. गणेश ज्योतिराम खोत, वय वर्ष 30, राहणार माळी गल्ली नंबर 1, माळी वस्ती, संजयनगर, सांगली. सिद्धनाथ राजाराम लवटे, वय वर्ष 25, राहणार माळी गल्ली नंबर 1, माळी वस्ती, संजयनगर, सांगली, मूळ राहणार येरळे, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली. या तीनही आरोपींची मयत इस्माबरोबर भांडण झाल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तात्काळ तिन्ही आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी मयत यास रागाने बघितले व शिवीगाळ केली. या कारणावरून घटनेच्या ठिकाणी मयताच्या डोक्यात दगड घालून गंभीर जखमी करून खून करून पळून गेले असल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्याचा अधिक तपास श्री बयाजीराव कुरळे, पोलीस निरीक्षक, संजयनगर पोलीस ठाणे हे करीत आहेत. सांगली येस न्यूजसाठी रेखा दामुगडे. ताज्या अपडेटसाठी पाहत रहा येस न्यूज.